या लोणचंची रेसिपी इतकी धमाकेदार आहे आणि चवीला इतकं टेस्टी लागतं, तुमच्या तोंडाला चव असली तरी नसली पण तुम्ही हे लोणचं खायला अजिबात कंटाळा करणार आहे. आणि बनवायला इतकं सोपं की रात्री 2 वाजतासुद्धा तुम्ही याला बनवू शकता. फक्त घरातल्या काही वस्तूंपासून हे लोणचं तयार होतं. त्यासाठी मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मी तर पावशेर घेतलेल्या आहेत. तुम्ही त्या मिरचीच्या ऐवजी अशा मिरच्यासुद्धा घेऊ शकता. ह्या मिरच्या मीडियम आहेत आणि ह्या मिरच्यासुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली भेटून जातात. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही या मिरच्या घ्यायच्या आहेत. सर्वात आधी या मिरच्यांना मी स्वच्छ पाण्याने साफ करून घेतलेलं होतं आणि याला कोरड्या कपड्यांनी मी याला पुसून घेतलं होतं. सर्वात आधी त्याचे वरचे देठ काढून घ्यायचे आहे, त्याचं काही काम नाही आहे. अशाच प्रकारे सर्व मिरच्यांचे मी इथे हे देठ काढून घेतलेले आहेत. आता या मिरच्या बघा एकदम स्वच्छ साफ केलेल्या असावा, याच्यामध्ये अजिबात पाणी नसावं, एकदम कोरड्या या मिरच्या पुसून घ्यायच्या आहेत, साफ करून घ्यायच्या. आता या मिरच्यांची साईज किती ठेवायची तुम्ही बघू शकता. मी सीझर घेतलेली आहे कापायला, तुम्ही इथे चाकू पण घेऊ शकता. जर तुम्ही चाकूने कापणार असणार ना तर हाताला थोडं तेल लावून घ्या, नाही तर हाताला खूप चिकट बनतो आणि हात खूप तिखटसुद्धा बनतो आपला. नॉर्मल तिखटपणा तर प्रत्येक मिरचीमध्ये असतो. बघा मी या साईजमध्ये या सर्व मिरची कापून घेतलेल्या आहेत. ही साईज एकदम परफेक्ट बनते, जास्त लहान नाही मोठं नाही आणि खायलासुद्धा छान लागते. तुम्ही हे लोणचं पुरी, नान, पराठा असो किंवा तंदुरी रोटी असो किंवा डाळ भात असो, खिचडी असो, तुम्ही कशाबरोबर पण याला खाऊ शकता. कारण लागतं इतकं टेस्टी ना, ते तुमचं 2 दिवससुद्धा राहणार नाही, इतकं टेस्टी लोणचं बनतं. त्यानंतर तुम्ही ना मिरचीला असं मधून एक भाग द्या, चीर द्या आणि त्याचे परत तुकडे करून घ्या. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा मिरचीला कापून घेऊ शकता, हे तुमच्या चॉईसवर आहे. तुम्ही ह्या लोणच्याच्या पुढे आपलं कैरीचं लोणचं किंवा एखादी चटणी असो, तुम्ही तीसुद्धा विसरून जाल. आता हे बघा, त्यानंतर मी ते सर्व मिरची अशा प्रकारे कट करून घेतलेल्या होत्या आणि सारख्याच साईजमध्ये कट केलेलं आहे. थोडंफार राहिलं प्लस मायनस काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी इथं मोहरी घेतलेली आहे, ही पिवळी मोहरी आहे आणि ही मोहरी आहे ना एवढे मी 3 चम्मच घेतलेले होते. ती तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये भेटून जाईल. आपण नॉर्मली कैरीच्या लोणच्याला हेच यूज करतो, तीच इथं ही मोहरी घेतलेली आहे. जर तुम्हाला ही मोहरी नाही भेटली किंवा तुमच्याकडे नसली ना तर आपण जे रेग्युलर भाजीला यूज करतो ना, तुम्ही ती मोहरी घ्यायची आहे 3 चम्मच आणि याला खलबत्त्याला ठेचून घ्यायचं आहे त्याची पिवळी मोहरी होईपर्यंत. तुम्ही ही ऑप्शन म्हणून सुद्धा ही टाकू शकता, दोघांची टेस्ट सेमच लागते. त्यानंतर इथं खलबत्ता घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये इथं मी 3 चमचे मोहरी घेतली होती म्हणून 2 चमचे बडीशोप. बडीशोपमुळे एक वेगळीच टेस्ट येते आपल्या लोणच्याला. आता हे काय करायचं, तुम्ही मिक्सरला अजिबात टाकायचं नाही. ही 2 चमचे मोहरी खलबत्त्यामध्ये टाकून त्याला ठेचून घ्यायचे आहे आणि याला जाड मोठंच ठेचायचं आहे. अजिबात मिक्सरमध्ये टाकून त्याला पावडर करायची नाही, कारण जाड मोठं करून बडीशोप आपण टाकतो ना ते दाताखाली तर तेव्हा त्याची टेस्टच वेगळी लागते. बघा अशा प्रकारची ही मोहरी तयार करून लोणच्याचं जेवढं बाकीचं साहित्य महत्त्वाचं असतं ना, ते अजून महत्त्वाचं असतं म्हणजे ते तेल. तेल एकदम परफेक्ट प्रमाणातसुद्धा असावं लागतं. आता मी एवढ्या मिरचीसाठी एवढं फुलपात्रभर इथं तेल घेतलेलं आहे. हे अर्धही नाही आहे आणि पूर्णसुद्धा नाही आहे, फक्त अर्ध्याला थोडं वरती आहे. म्हणजेच मोठे मी 2 चमचे इथं मी फुलपात्राभर तेल घेतलेलं आहे आणि हे तेल एकदम सफिशियंट होतं एवढ्या मिरचींसाठी.
तर एखाद्या तडका पॅनमध्ये किंवा छोट्या कढाईमध्ये हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि याला गॅसवरती ठेवायचं आहे. आता हे तेल जोपर्यंत गरम करायचं, तेल कडकडीत गरम करून आणि त्याचा धूर निघायला लागला का इथं मगच गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत इथं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम होतंय मग काय करायचं आहे, ते मिरची घ्यायच्या एखाद्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यात तुम्हाला लोणचं ठेवायचं आहे ना ते भांड्यामध्ये मिरची ओतून घ्यायची आहे. आपण घेतलेल्या मोहरी टाकायच्या आहेत. मोहरीबरोबरच लगेच इथं बडीशोपसुद्धा टाकून घ्यायची. एवढ्या टेस्टी लोणच्याला थोडासा कलरसुद्धा पाहिजे की नाही, मग त्यासाठी मग मी इथं अर्धा चमच्यावर इथं हळद घेतलेली आहे. हळद एकदम इथं ऑप्शनल आहे, तुम्ही इथे कमी पण थोडी टाकू शकता. आणि तिखट एकदम थोडंच टाकलेलं आहे, अर्धा चमच्याला सुद्धा मी इथं कमी टाकलेला आहे. नंतर मी इथं एवढा एक चमचाभर इथं मी मीठ घेतलेलं आहे, मीठ पण टाकून घ्यायचं. आणि हे लोणचं जास्त दिवस टिकवण्यासाठी किंवा बुरशी लागू नये किंवा वास येऊ नये त्यासाठी काय केलेलं आहे, मग मोठा लिंबू घेतलेला आहे. तुम्हाला जर छोटे छोटे असतील तर तुम्ही इथं दोन लिंबामुळे ना अजून एक फायदासुद्धा होतो, त्यामुळे थोडासा आंबट फ्लेवरसुद्धा येतो आणि मग चटपटीत असे लोणचं तयार होतं. लिंबाचा रस टाकून हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. बस आता आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे, याच्यावरती तुम्हाला काही टाकायची सुद्धा गरज येणार नाही. आणि हे सर्व साहित्य आता आपल्याला घरामध्ये इझी अवेलेबलच. तुम्ही जर याला फ्रीजला ठेवलं ना तर काढायच्या वेळी फक्त एक साफ चमच्याने काढायचं आहे. आणि हो, इथे जेव्हा मी तेल गरम केलेलं होतं ना तेव्हा मी इथं अर्धा चमचा म्हणजे थोडं कमी ते हिंग टाकलेला होता. हिंगामुळे त्याचा अजून फ्लेवरसुद्धा वाढतं. तो इथं मी शूट करायचं राहिलं होतं म्हणून तुम्ही आठवणीने इथे हिंगसुद्धा तुम्ही टाकायचं आहे. हे बघा, तेल कडकडीत गरम होऊन त्याची वाफसुद्धा आलेली, वरती धूर निघाला. आता हे थोडं तेल थंड करून घेतलेलं होतं, नॉर्मल जास्तसुद्धा नाही. आणि 2 ते 3 मिनटानंतर लगेच हे तेल ओतून घ्यायचं आहे मिरचींवरती आणि आपलं झालं आहे मग एकदम चटकेदार आपलं लोणचं तयार. बघून किती तोंडाला पाणी सुटलेलं आहे. बनवतानाच तोंडाला इतकं पाणी सुटलं होतं, असं झालं होतं की कधी खाऊन कधी नाही. इतकं छान लोणचं बघून बाजूचं फ्लावर पॉटसुद्धा मान फिरवून घेतली, त्याचे फूलसुद्धा साईडला होऊन गेले. बघा, तेल टाकून छान परत एकजीव करून घ्यायचं आहे. याला एक दिवस थोडंसं मुरू द्यायचं आहे. जसं जसं ते मुरवतं ना तसं त्याची टेस्ट अजून वाढते. घरात जर एखादी न आवडती भाजी बनलेली असेल ना तर अजिबात आता टेन्शन घ्यायचं नाही. मस्त चपातीबरोबर हे लोणचं खायचं आहे. कोणत्याही भाजीला सुद्धा हे मागे पाडेल इतकं टेस्टी लोणचं बनलेलं आहे. झालंय मग तयार मस्त हे झटपट बनणारं हे लोणचं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडे मिरच्यापासून आधी तयार करा, नंतर तुम्हाला आवडलं तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा करू शकता. बनवायला सोपं. नेहमीप्रमाणे जर रेसिपी आवडली असेल तर खूप सारा सपोर्ट करा. कसा वाटला कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लोणचं तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा. बाय.